नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत मेथीच्या पराठ्याची रेसिपी. मेथीच्या पराठ्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. मी इथं भाजी धुवून स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता हिला बारीक चिरून घेणार आहे. गव्हाचे पीठ, बेसन, तूप दोन चमचे, हळद, सफेद तीळ, ओवा, लाल मिर्च पावडर, धनेपूड, मीठ आणि वाटण्यासाठी दोन मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत, आलं, जिरे. हे मी आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
भाजी चिरून घेतलेली आहे आणि मिक्सरला फिसून घेतलेली आहे मिरची, जिरे आणि आलं. आता आपण डो तयार करूया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, बेसन घेतलेलं आहे, आपण हिरवी मिरची ती वाटून घेतलेली आहे ते घेतले, लाल मिरची, धनेपूड, ओवा, सफेद तीळ. आता हळद घालूया, तूप दोन चमचे घालायचे, भाजी घालून घेऊया. भाजी घालून आपण सर्व मिक्स करूया, नाहीतर भाजीला पाणी सुटले की पुन्हा आपला डो आहे ते पातळ होतो. जास्त पातळही मळायचा नाही आणि जास्त घट्टही मळायचा नाही. मीठ घातलेलं आहे. आता सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि आपण डो तयार करूया.
आता हे डो मी तयार करून घेतले. आपण तेल लावून ठेवूया. तेल लावून ठेवायचं दहा पंधरा मिनिटांनी चांगले भिजल्यानंतर मग आपण लाटून घेऊया. दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण पराठे बनवायला घेऊया. मी एवढे एवढी गोळी घेतलेली आहे, तुम्हाला जेवढी मोठी बनवायची आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. आपण आता लाटूया. जास्त पीठ लावायचं नाही, नाही मग पांढरे पांढरे दिसतात. तुम्हाला गोल पाहिजे असलं गोल लाटू शकता, चौकोनी, त्रिकोणी, जशा आवडतात तशा. मी आता गोलच करते.
तवा गरम झालेला आहे. आपण आता पराठा टाकूया.
पलटूया आपण आता. तेल लावूया. तुम्ही तूपही लावू शकता, मी इथं तेल लावते. मक्खन लावूनही खाऊ शकता. याच्यावरती मक्खन लावायचं आणि खायचं, छान लागतं. तर आपण आता हे भाजून घेऊया. हे पहा, छान भाजलेलं आहे. मी आता खरपूस चांगला भाजून घ्यायचा म्हणजे छान लागतो. हे पहा, मी आता दुसरा बनवलाय ते भाजून घेऊया. दुसरंही मी भाजून घेतलेलं आहे.
पराठे बनवून घेतलेले आहेत. हे पराठे तुम्ही केचप संगही खाऊ शकता. माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.